नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. आशा आहे तुम्ही सगळे छान आहात, माझ्या पॅरेंटिंगच्या टिप्स ऐकत आहात आणि त्या युजफुल पण होत आहेत तुमच्यासाठी. पालकांनो, बऱ्याच वेळेला असं होतं, आपल्याला निगेटिव्ह इमोशन्स येतात आपल्या मुलांसाठी आणि ह्या नकारात्मक फिलिंग्समुळे, भावनांमुळे आपण आपल्या मुलांपासून डिस्कनेक्ट होतो. मग अशा वेळेला काय करायचं? हे कनेक्शनचं कसं करता येईल आपल्याला? कारण हे डिस्कनेक्शनचं खूप मोठं कारण आहे. कारण ज्यावेळेला निगेटिव्ह इमोशन्स आले की आपल्याला राग येतो, आपण नाही ते विचार करतो. मग ह्या गोष्टींवर ओव्हरकम म्हणजे मात कशी करायची? बघा, ज्यावेळेला तुम्हाला निगेटिव्ह इमोशन्स येतील त्यावेळेला तुमच्या बाळाजवळ जा, तुमच्या बाळाला हग करा, मिठी मारा आणि त्याने जे काही पास्टमध्ये चांगलं केलेलं आहे किंवा तो कसा दिसतो, छान दिसतो का, कसा आहे, किंवा पास्टमध्ये जे काही चांगलं केलं ते आठवा आणि त्याबद्दल त्याचं कौतुक करा. काय होईल माहिती आहे? ॲटोमॅटिकली ह्या गोष्टींमुळे तुम्ही तुमच्या चाइल्डशी कनेक्ट व्हाल, खूप स्ट्रॉंग बॉन्ड होईल आणि तुम्ही विसरून जाल जे काही तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह भावना आहेत, नकारात्मक भावना आहेत. यामुळे तुम्ही ते विसरल्यामुळे तुमचं स्ट्रॉंग बॉन्ड होणार आहे. तर मग चला तर करून बघा, ज्या वेळेला निगेटिव्ह इमोशन्स येतील त्यावेळेला तुमच्या बाळाजवळ जा, त्याला एक घट्ट मिठी मारा, त्याचं कौतुक करा. असं नाही आहे फक्त तुम्ही मोठे मोठे गिफ्ट्स दिले म्हणजे होईल, नाही. त्याचं कौतुक करा, त्याला मिठी मारा आणि सांगा तू कसा छान दिसतो किंवा काय पास्टमध्ये केले. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे तुमच्या पाल्याला रोज 2 वेळा घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि जी मिठी मारणार आहात ती रोज 30 सेकंडसाठी रोज 2 वेळा, सकाळी उठल्यावर आणि संध्याकाळी झोपायच्या आधी. धन्यवाद.